नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा जो गहजब आहे तो आता जगभर जाऊन पोहोचलेला आहे. त्यांच्या पाठीराख्यांनी मुंबई ओलीस ठेवली, टीका खूप होत आहेत, कोर्टानेही फटकारलेल्या आहे, हे सगळ्या बातम्या आलेल्या आहेत. पण कधी कधी तुम्हाला आवडणारा जो माणूस असतो त्याचे गुण तुमच्या लक्षात येत नाहीत, त्याचा पराक्रम कर्तृत्व तुमच्या लक्षात येत नाही, तेव्हा बाहेरच्या कोणाला तरी ते समजावून देणं अगत्याचं असतं. आज Marathi माध्यमामध्ये जरांगे पाटील यांच्या पराक्रमाच्या आरत्या ओवाळता ओवाळता लोक गणपतीच्या आरत्या विसरून गेलेत. इतकं Marathi माध्यमामध्ये जरांगे भजन पूजन चालू आहे आणि चालू राहू द्या, माझी काही हरकत नाही. मी त्यांच्यावर टीका केलेली आहे, त्या आंदोलनावर टीका केली आहे, त्यात मूलभूत मराठ्यांचं नुकसान कसं होणार हे पण मी वारंवार सातत्याने सांगत आलेलो आहे, याच्या आधीपासून सांगत आलेलो आहे. पण जे गुणगान करणारे, आरत्या ओवाळणारे, भाटगिरी करणारे आहेत त्यांनी आपला आवडता नेता आणि त्याचं कर्तृत्व आहे ते डोळसपणे बघावं आणि त्याचंही कौतुक करावं. कदाचित त्यामुळे जरांगे पाटील यांच्या समर्थकांना, सूत्रधारांना अधिक जोश येऊ शकतो. आणि आरक्षण इथेच काय, अख्ख्या जगामध्ये एक मराठा लाख मराठा दस लाख मराठा एक करोड मराठा ही घोषणा दुमदुमू लागेल, इतका जोश येऊ शकतो. पण ती दुमदुमते ती तरी लोकांसमोर मांडली गेली पाहिजे की नाही? आणि ती तुम्ही मांडणार नसाल, जरांगे समर्थक मांडणार नसतील तर समर्थक नसलो आणि विरोधक असलो तरी जरांगेचं कर्तृत्व मांडणं हे माझं मी कर्तव्य मानतो. मी ज्यांचा विरोधक आहे त्यांना सुद्धा मी कमी लेखत नाही. म्हणून जरांगेंचं एक महान कर्तृत्व माझ्या लक्षात आलं तर ते त्यांच्यासमोर मांडलं पाहिजे, त्यांच्या समर्थकांसमोर, म्हणूनच हा व्हिडिओ करतोय. कुठची गोष्ट अशी आहे की जी जगामध्ये साता समुद्रापार जाऊन पोहोचली जरांगे पाटील यांच्या पराक्रमाची आणि भूमिकेची, ज्याची चाहूल सुद्धा जरांगे समर्थकांना चमचेगिरी भाटगिरी करणाऱ्यांना लागलेली नाहीये.
अरे अमेरिकेचा, जगातला सुपर पॉवर असलेल्या अमेरिकेचा अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प याचा एक विशेष सल्लागार आहे ज्याचं नाव नवरो नवोरो आहे. तो सुद्धा जर जरांगे पाटील यांच्या भाषेत बोलायला लागला असेल तर आपण जरांगे पाटील यांचा दबदबा जगाला सांगायला नको की आपलं त्या फडणवीसाला शिव्या शाप देत किती वेळ बसणार आहात? जाऊन दे, फडणवीस त्याच्या कर्माने मरेल. तुम्ही जरांगे पाटलाचं कौतुक सांगा, एवढा मोठा संघर्ष योद्धा, त्याचा जय हो जय हो जगात चालू असेल. भले समोरच्याने जरांगे पाटलांचं नाव घेतलं नसेल, पण जरांगे पाटलांची भूमिका जी आहे ती जर अमेरिकेच्या अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा एक खास सल्लागार, ज्याच्या इशाऱ्यावर ट्रम्प हे एकशे वीस मजल्याच्या टॉवरवरून उडी सुद्धा घेऊ शकतात, आत्महत्या करू शकतात, असा जो डोनाल्ड ट्रम्प यांचा सल्लागार आहे ज्याचं नाव नवोरो आहे, ज्याच्या सल्ल्यावरून डोनाल्ड ट्रम्प यांनी मोदींची मैत्री तोडली, भारतच्या भारताच्या विरोधात पवित्रा घेतला, भारतावर नको तिथं काय ते सीमा शुल्क टॅरिफ लागू केले, मोदींची पंगा घेतला, एवढं सगळं डोनाल्ड ट्रम्प ज्या एका माणसाच्या सल्ल्यावरून करतो त्याचं नाव नवोरो आहे. आणि हा नवोरो ट्रम्पचा सल्लागार जर जरांगे यांची भक्ती करायला लागला असेल, मनोज जरांगे पाटील यांच्या भाषेत बोलायला लागला असेल, तर मग जरांगे पाटील किती मोठे होतात हे कोणीतरी सांगायला नको. जरांगे पाटील महाराष्ट्राचे आहेत, भारताचे आहेत, त्यांच्या भूमिका, त्यांच्या आंदोलनाचा मी विरोधक असेल, पण तरी जरांगे पाटील भारतीय आहेत, महाराष्ट्राचे आहेत, मराठी आहेत. तर त्यांचं अनुकरण जर अमेरिकेच्या अध्यक्षाचा सल्लागार करत असेल तर त्याचं मला कौतुक आहे, कौतुक आहे. जरांगे पाटलांचं आंदोलन काय सांगा मला? मारा मराठ्यांना आरक्षण मिळवून देणं, ओबीसींच्या कोट्यातूनच मराठ्यांना आरक्षण मिळवून देणं, असं काय जरांगे पाटलांचं आंदोलन नाहीये. जरांगे पाटलांच्या आंदोलनाचं मूळ लक्ष जे आहे ते महाराष्ट्रातून ब्राह्मण मुख्यमंत्री हटवणं आहे, महाराष्ट्रातून ब्राह्मणांचं नामोनिशाण नष्ट करणं, हे जे संभाजी ब्रिगेड किंवा ब्रिगेडी तत्वज्ञान आहे त्याचे पाईक असलेल्या जरांगे पाटील यांना आरक्षण वगैरे नको आहे, त्यांना महाराष्ट्राच्या बोकांडी बसलेला ब्राह्मण मुख्यमंत्री हटवायचा आहे. आणि त्यामुळे कुठल्याही मार्गाने आरक्षण नको, त्या बामण मुख्यमंत्र्याला कायद्याने जे करता येणार नाही ते करायचा हट्ट घेऊन उभं राहायचं आणि तो बामण आहे म्हणूनच मराठ्यांची कोंडी करतोय असा एक देखावा तयार करायचा, ही मूळ जरांगे पाटील यांची भूमिका आहे. आणि जर ती भूमिका तशीच्या तशी उचलून आपल्या वाढीव टॅरिफच्या मदतीला आणून ट्रम्पचा सल्लागार उभा करत असेल तर त्याने जरांगे पाटील यांचं अनुयायी बनण्याचं, अनुकरण करण्याचं ठरवलंय असाच अर्थ होतो. येस मित्रांनो, ही छोटी गोष्ट नसते, छोटी गोष्ट नसते. ट्रम्प निवडून आले आणि त्यांनी काश पटेल नावाच्या एका भारतीय अमेरिकनाला एफ बी आयचा प्रमुख केला, आपल्याला कौतुक वाटलं. जे कोणी अमेरिकेत जाऊन स्थायिक झालेले भारतीय किंवा मराठी असतील त्यांनी तिकडे काहीतरी केलं, पराक्रम केला, कर्तृत्व गाजवलं तर आपल्याला कौतुक वाटतं ना. मग जर अमेरिकेच्या अध्यक्षाचा सल्लागार ज्याची कठपुतळी म्हणून अमेरिकेचा अध्यक्ष वाटेल तसा नाचतो, तो जर जरांगे पाटील यांचा समर्थक झाला असेल, त्यांचा अनुयायी झाला असेल आणि जरांगे पाटील यांच्या भाषेत आणि भूमिकेत बोलायला लागला असेल तर कोण देवेंद्र फडणवीस, कोण भाजप, कोण नितेश राणे, आपण जरांगे पाटील यांचा जय हो जय हो म्हणून नाचलं पाहिजे. आणि मी गंमत करत नाही, मी विनोद करत नाहीये. नवोरो याने दोन दिवसापूर्वी केलेलं जे निवेदन आहे, भारतावर जी प्रचंड टॅरिफ लावून भारताची आर्थिक नाकेबंदी करण्याचं, कोंडी करण्याची जी भूमिका अमेरिकन अध्यक्षांनी घेतलेली आहे ती बनवणारा, त्याचा आराखडा तयार करणारा जर जरांगे पाटील यांच्या भूमिकेत असेल, जसं जरांगे पाटील एका बामण मुख्यमंत्र्याची कोंडी करण्यासाठी वडाची साल पिंपळाला लावण्यापर्यंत युक्तिवाद करतात, त्या भूमिकेमध्ये जर ट्रम्पचा सल्लागार नवोरो गेला असेल तर साधी सरळ गोष्ट आहे की त्याने जरांगे पाटील यांचं नेतृत्व मान्य केलंय. काल एक मी कुठेतरी व्हिडिओ बघितला, त्या फोर्ट परिसरामध्ये हुतात्मा चौकामध्ये ट्रकवर एक गोरा कोणतरी ब्रिटिश किंवा कुठचा परदेशी नागरिक होता, तो पण म्हणत होता जय भवानी जय शिवाजी, एक मराठा लाख मराठा, आणि किती कौतुक होतं सगळ्यांना. तर मग त्या लोकांनी, त्या मराठ्यांनी, त्या मराठा आंदोलकांनी ह्या नवोरोचं सुद्धा कौतुक करायला पाहिजे ना, पण त्यांच्याबरोबर माहिती न्यायची कोणी.
जे कोणी मीडियामध्ये बसलेले युट्यूबर म्हणून या आंदोलनाच्या आगीमध्ये तेल ओतण्याचं काम करतायत त्यांच्यासाठी हा म्हणजे काय, अगदी तेलाची खाण आहे. नवरो सुद्धा जरांगे यांच्या भाषेत बोलतोय, यांच्या भूमिकेत बोलतोय. जरांगेचं कौतुक नको करायला आपण. आणि म्हणून मला हे कर्तव्य वाटलं की जरांगे समर्थकांच्या हातामध्ये हे हत्यार दिलं पाहिजे. मोदी काय तो देवेंद्र फडणवीस विरोधामध्ये. तर मित्रांनो, नवरोने असं काय केलंय की मला त्याचं कौतुक वाटतं? तर तुम्हाला माहिती आहे की भारतावर टॅरिफ लावण्याचं कारण काय? म्हणजे जाहीररित्या, खरं काय पडत्या पडद्यामागच्या गोष्टी सोडून द्या, पण डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष जे Narendra Modi is my friend म्हणत होते ते अचानक वळले, त्यांनी यू टर्न घेतला आणि भारतावर नको तितका टॅरिफ लावला. तर त्याचं मूळ कारण काय, ते त्यांचं म्हणणं असं आहे की मी नरेंद्र मोदींना आणि भारताला सांगितलं की तुम्ही रशियाकडून खनिज तेल विकत घेऊ नका. भारताला जर रशियाकडून स्वस्तातलं खनिज तेल मिळत असेल आणि ते शुद्ध करून भारत जगाला विकत असेल तर त्यामध्ये भारताचा फायदा आहे, म्हणून आपण ते घेत राहणार, शुद्ध करत राहणार आणि जगाला विकत राहणार, ही मोदींची भूमिका आहे. आणि ती ट्रम्प यांना मान्य नाही. आणि म्हणून ट्रम्प यांनी म्हटलंय की रशियाकडून तुम्ही तेल घेता म्हणून तुमच्याकडून भारताकडून जो जो माल अमेरिकेत येईल त्याच्यावर आम्ही पन्नास टक्के सीमा शुल्क किंवा टॅरिफ लागू करणार, जेणेकरून आम्हाला तुमची कोंडी करायची, भारताची कोंडी करायची, कारण आमची इच्छा आहे की तुम्ही रशियाकडून तेल घेऊ नये. महायुतीची आणि भाजपची जरांगेंना कोंडी करायचे की तुम्ही ब्राह्मण मुख्यमंत्री ठेवू नका. ट्रम्पच्या सल्लागाराची भूमिका तीच आहे. त्याचं म्हणणं असं की रशियाकडून भारत जे खनिज तेल विकत घेतो त्याचा सगळाच्या सगळा फायदा हा ब्राह्मणांना जातो. आता हा शोध त्या नवारोने कुठे लावला मला माहिती नाही, कुठे लावला माहिती नाही. आजपर्यंत अनेक मराठा मुख्यमंत्री महाराष्ट्रात होऊन गेले, त्यांनी कधीही मराठा आरक्षणासाठी प्रयास केले नाहीत, पावलं उचलली नाहीत. मराठा समाजासाठी कुठची आर्थिक मंडळ काढ, काय कर, त्यांच्या गुणवत्ता वाढव, त्यांना नोकऱ्या रोजगार वाढव, काहीही केलं नाही. ते करणारा कोण? देवेंद्र फडणवीस. पण देवेंद्र फडणवीस ब्राह्मण आहे ना, आणि म्हणून जरांगे पाटील यांचा आक्षेप जो आहे तो ब्राह्मण मुख्यमंत्र्याला आहे, पण आजवर जे जे नाकर्ते मराठ्यांसाठी काहीही न केलेले मराठा मुख्यमंत्री आहेत त्याच्याबद्दल जरांगे पाटील अवाक्षर बोलणार नाही. तुम्ही त्यांना बोलतं करायचा प्रयत्न केलात तर जुन्या गोष्टी आहेत, जुन्या गोष्टी आहेत, जुन्या गोष्टी आहेत. पण त्यातला चार वेळ झालेला मुख्यमंत्री जेव्हा अंतरवाली सराटीत येतो तेव्हा जरांगे पाटील काय भारावून जातात, साहेबाकडे ऊर्जा बघा, ऊर्जा बघा, आहे ना. कारण जरांगे पाटील यांना आरक्षणाशी आणि कर्तव्य नाही, मराठ्या हिताशी काही कर्तव्य नाही. त्यांचा सगळा जो द्वेष आहे, तिरस्कार आहे, तो राज्याचा मुख्यमंत्री ब्राह्मण आहे इकडे आहे, आणि त्यामुळे कशाशीही काही संबंध नसलेलं प्रकरण ते आणतात आणि देवेंद्र फडणवीसच्या डोक्यावर आपटतात. अडीच वर्ष एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, मराठा होते, त्याही काळात उपमुख्यमंत्री असूनही खापर देवेंद्र फडणवीसच्या डोक्यावर फोडायचे. आता एकनाथ शिंदे मराठा आहेत, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, बरोबर, निर्णय मुख्यमंत्री घेतो म्हणून त्याच्या डोक्यावर खापर फोडायचं तर एकनाथ शिंदेच्या डोक्यावर फोडायला पाहिजे होतं, नाही, खापर देवेंद्रच्या का? तर ब्राह्मण हा आक्षेप आहे. नवोरोचा आक्षेप तोच आहे. तो म्हणतो रशियाकडून तेल घेतलं आमचा आक्षेप नाहीये, रशियाकडून जे खनिज तेल घेतलं जातं त्याचा भारताला फायदा होतो याविषयी आमची काहीही तक्रार नाहीये. त्यामुळे युक्रेन विरुद्ध युद्धात रशियाला मदत होते हा सुद्धा आक्षेप नाहीये. नवोरोचा आक्षेप असा आहे की जे तेल स्वस्तामध्ये रशियाकडून आणलं जातं, शुद्धीकरण करून जगाला विकलं जातं, त्यातून होणारा नफा हा भारतातल्या ब्राह्मणांच्या घशात जातो. कशी परफेक्टली ब्रिगेडी जरांगे यांची भूमिका आहे की नाही बघा. अर्थात कुठेही तुम्ही बघाल तर भारतात शुद्धीकरण करणाऱ्या, तेल शुद्धीकरण करणाऱ्या रिफायनरी ज्या आहेत त्या ब्राह्मणांच्या आहेत याचा कुठलाही पुरावा नाही, कुठलाही पुरावा नाही. ज्या ज्या तेल कंपन्या आहेत, ज्या ज्या तेल आयात करणाऱ्या कंपन्या आहेत त्या देश राष्ट्रीय असो किंवा म्हणजे सरकारी मालकीच्या असोत किंवा खाजगी मालकीच्या असोत, त्याचा फायदा ब्राह्मणांकडे जातो याचा कुठलाही पुरावा नवोरो देतोय का नाही देत. जरांगे पाटील तरी कुठे देतात? ब्राह्मण आहे हा दोष असतो आणि त्यामुळे ब्राह्मणाने एखादी चुकीची कृती, बेकायदा कृती, गुन्हा करो की न करो, तो ब्राह्मण आहे हा गुन्हेगार आहे ना, आणि त्यामुळे ब्राह्मणाने केलं ना मग तो गुन्हा, हा मूळ सिद्धांत आहे. थिअरी समजून घ्या मित्र. जरांगे थिअरी काय? जरांगे थिअरी अशी आहे की देवेंद्र फडणवीस हा ब्राह्मण आहे, तो आमदार असो, खासदार असो, पक्षाचा असो नसो, तो ब्राह्मण आहे हा गुन्हेगार आहे आणि त्यामुळे त्यांनी मराठ्यांसाठी हितासाठी काही केलं तरीही तो गुन्हा आहे. का? कारण देवेंद्र फडणवीस ब्राह्मण आहे. ब्राह्मण चांगलं काम करूच शकत नाही. ब्राह्मण अस्पृश्य आहे, त्याच्या नादाला लागलात तर तुम्हालाही किंमत मोजावी लागेल. ही मराठा आमदारांना जरांगे पाटील यांनी दिलेली धमकी आहे आणि नेमकी ती तशीच्या तशी भाषा, तशीच्या तशी थिअरी ही जर डोनाल्ड ट्रम्पचा सल्लागार वापरत असेल तर त्याचा नेता कोण, तो अनुयायी कोणाचा? जरांगे पाटलांची जी काय भूमिका आहे ती जगभर कशी दुमदुमते आहे बघा. डोनाल्ड ट्रम्प मराठ्यांना आरक्षण देईल असं शक्यता नाही, त्या विषयात तो मध्यस्थी करेल अशी शक्यता नाही. अर्थात नाकारता येत नाहीये. जगात कुठल्याही युद्धामध्ये मी हस्तक्षेप केला आणि युद्धविराम झाला हा जो दावा असतो, तसं मराठ्यांना सुद्धा माझ्यामुळे आरक्षण मिळालं असं उद्या डोनाल्ड ट्रम्प म्हणाला तर मला नवल वाटणार नाही. कदाचित ते करायचा ट्रम्प यांचा हेतू असू शकतो आणि त्यासाठी त्यांचा हा जो आर्थिक सल्लागार कोण आहे नवोरो, हा आत्तापासून त्याची भूमी तयार करत असावा ही उद्या कुठल्या तरी मार्गाने महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आरक्षण मिळून गेलं तर त्याचं श्रेय हे इतर कोणापेक्षाही ट्रम्पला मिळालं पाहिजे आणि मराठ्यांना आरक्षण दिलं म्हणून ट्रम्प यांना नोबेल पारितोषिक मिळालं पाहिजे, हा दावा करायची व्यवस्था हा नवोरो आत्तापासून करत असावा. पण ती त्याची भूमिका असेल. त्याचं जे काय व्हायचं ते तिकडे हो, ट्रम्पला नोबेल पारितोषिक मिळो नाही तर मॅग्सेसे मिळो नाही तर बुकर मिळो, कुठचं काय ते मिळायचं ते मिळेल ना, आपल्याला काय कर्तव्य आहे? आपण महाराष्ट्रातले आहोत आणि जरांगे पाटील महाराष्ट्राचे आहेत. किंवा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाचा सल्लागार जर जरांगे पाटील यांच्या भूमिकेत आला असेल आणि जरांगे पाटलांची थिअरी, भूमिका, भाषा बोलत असेल तर जरांगे पाटलांचं हे मोठेपण लोकांसमोर आलं पाहिजे आणि ठसठशीत आणलं गेलं पाहिजे. ठसठशीत की बघा जरांगे पाटील जे बोलतात नेमकी तीच भाषा, तीच भूमिका ब्राह्मण विरोधातली जर ट्रम्पचा सल्लागार म्हणत असेल तर जरांगे पाटील जय हो हे म्हणा. बघा अमेरिकेच्या अध्यक्षाचा आर्थिक सल्लागार सुद्धा नेमकं तेच म्हणतोय जे जरांगे पाटील म्हणतात.
हे म्हणतात ब्राह्मण मुख्यमंत्री झाला की सत्यानाश होतो, तो म्हणतोय की ब्राह्मणांना फायदा होतो. पुरावा काय? दोन्हीकडे पुरावा काही नाही. पुराव्याची गरज काय असते? आरोप करणाऱ्यांना पुराव्याची गरज नसते. असो नसो घेतल्याशिवाय राहणार नाही. असो मित्रांनो, मला जरांगे पाटील यांचा जय जयकार करायचा आहे आणि त्यांच्या जे कोणी त्यांचे समर्थक युट्यूबर पत्रकार आहेत त्यांच्या नजरेला आणून द्यायचं आहे. ही मोठी गोष्ट आहे. तुमच्या हातातलं मोठं हत्यार आहे की ट्रम्पचा सल्लागार सुद्धा, नवरो सुद्धा जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभा राहिलाय, जगात दुमदुमतोय. आवडलं लाईक करा, शेअर करा, Pratipakshaला सबस्क्राईब करा. नमस्कार.